Good morning मित्रांनो, आज जानुबाई देवीच्या यात्रेचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी प्रत्येक घरामध्ये नॉनव्हेज म्हणजे मटणाचं जेवण केलं जातं आणि पाहुणचार केला जातो सगळ्या पाहुण्यांचा. तर आज या तिसऱ्या दिवसा दिवशी तमाशा चालू आहे. रात्री तीन वाजल्यापासून हा तमाशा चालू आहे. बघा आज चालू आहे आतापर्यंत. आता वाजले दहा. बघूया आता घरामध्ये काय बनवायला लावले. चला तर बघूया आता घराच्या मागे चूल बनवले आणि त्या चुलीवर मटण बनवायला लावले. इकडे सगळे चला सगळी मंडळी बसली आहेत मटण बनवायला.
तिथं कोठे तमालपत्राची नीट करतो भाऊ. पुढे गेली होती तमालपत्राची पिशवी पिशवी
छानपैकी अशी चूल बनवली आहे घराच्या मागे. बघा गावामध्ये तुम्ही बघाल तर बघा घरे कशी जुनी जुन्या प्रकारचे असतात आपल्या.
बाळा ते
आणि इकडे गावाची यात्रा आहे त्याच्यामुळं गावातली लोक चुलीवर जेवण बनवतात.
पाणी नाही
हा आहे पेस्ट बनवलेला आणि हा हे मटण सगळं मिक्स आहे का?
वाटण. हो हा, वाटून मिक्स आहे.
पूर्ण वाटण मिक्स केलेलं आहे.
खोबरं, लसूण, आलं पेस्ट, टमॅटो.
खोबरं, आलं, लसूण पेस्ट सगळी टोमॅटोची पेस्ट तयार केलेली आहे. आणि इकडे कांदा टाकलेला आहे पातेल्यामध्ये.
सर
पूर्वीपासून आलेली परंपरा गावाची यात्रेची. नैवेद्य बनवण्यासाठी प्रत्येकाच्या घरी गोड जेवण बनवतात आणि आज तिसरा दिवस आहे त्याच्यामुळे आज नॉनव्हेज बनवतात प्रत्येकाच्या घरी. इकडे चालू आहे बनवायचं.
कांदा भाजायला लागला.
टाकायला वाटण त्याच्यामध्ये किती किलो भाजी आहे?
तीन किलो आहे, तीन किलो.
तीन किलो मटण आहे. भरपूर पेस्ट तयार केलेली आहे वाटण्याची.
याला राहू दे.
किती लागेल तेवढं टाका.
हा
चला इथे दोघी जणी बसलेले आहेत सावलीमध्ये. मटण कसं बनवायला लावलंय ते बघायला बसलेले आहेत. ऊन लागेल ना तुम्हाला, सावली कमी आहे <laughs> नंतर. अरे स्वरा टाकूया आपण मसाला घरगुती हळद.
हो हळद टाकू पहिले.
आपल्याला बनवायची तीन किलोची भाजी आणि त्याच्यासाठी आपण आता मसाले टाकतोय.
आणि हे सगळं टाकायला पाहिजे आता.
ऊन लागतं म्हणून वर छप्पर बनवलं असं तात्पुरतं.
हो, आणि आता मसाला टाकू आपण.
<laughs> हा आता मसाला टाकूया.
हा घरी बनवलेला मसाला आहे,
घरी कुटलेला आहे मिरची आणून.
घरगुती मसाला आहे.
गावामध्ये प्रत्येक ठिकाणी मसाला बनवतात.
हो, थांब ना, ते झाऱ्यावर पड.
कुट घरी आणून घरी मिरची आणतात आणि मग मसाले बनवतात. प्रत्येकाच्या घरी मसाले बनवलेले असतात. विकत्रीचे आपल्याला जास्त नाही टिकत, घरी बनवलेला मसाला आहे ना तो जास्त टिकतो.
तर अंदाजानुसार सगळे मसाले टाकायला लावले आहेत, कारण तीन किलो या भाजीला काही अंदाज जास्त मिळत नाही.
ठेवू का आता कैची?
अंदाजानुसार आपण जे आहे ते मसाले टाकतोय.
मम्मी मम्मी
ग्रेव्ही तयार होते मस्तपैकी. चला आता छान अशी तडी आलेली आहे बघा मस्तपैकी.
गरम पाणी केलंयस ना?
तेल सुटलेलं आहे, जे आपण मिश्रण बनवलं होतं त्याच्यावर तेल सुटलेलं आहे, त्याच्यावर आता मटण टाकूया आपण. तीन किलोची भाजी आहे ती आता बनवायला आली आपण. मिश्रण टाकते आणि आपण करतोय गाडी. आपण कधी बनवले नाही तीन किलोची भाजी, पण आता इकडे तीन किलोची भाजी आणली, बनवूया आपण, बघू आता कशी होते. ग्रेव्ही तर चांगली झालेली आहे. झालं एवढं पेटला. आता तर माझ्या रुमाल होता, त्यांनी पेट घेतला जोरात. धुमतोय बघ
लागलं नाही ना इकडं? अंगाला लागला का?
कुठे नाही. चला तर इकडे मटण शिजतो आपल्या चुलीवर आणि बघूया आता आतमध्ये काय चाललंय ते. अच्छा, इकडे घेतलं चिकन बनवायला. चला इकडे पण तीच पोझिशन आहे, चुलीवर ठेवलं पातेलं. चिकन पण किती आहे?
तीन किलो.
आयला यात्रेमुळे असल्यामुळे काय मटनचं मटनच दिसतंय. चिकन पण तीन किलो आणि मटन पण तीन किलो. पाहुणे तरी किती बोलवले तुम्ही?
पाहुणे सगळी बोलवलेत ना,
नातेवाईक जेवढे असतील तेवढे बोलवले काय?
नातेवाईक. हा, नातेवाईक जेवढे आहेत तेवढ्यांना बोलवायचं आजच्या दिवस.
यात्रा म्हणजे तुमचं दिवाळाच निघतं म्हटलं.
दिवाळ्यात
गावा गावाकडची यात्रा तशी असते मित्रांनो. यात्रेमध्ये सगळ्यांना आपलं जेवायला बोलवायला लागतं. नाही कोणाला बोलवतं कोणाला राग सुद्धा येतो.
राग येतो. वर्षातून एकदा जत्रा असते, त्यामुळे
म्हणून वर्षातून एकदाच येते यात्रा, म्हणून सगळ्यांना पाहुणे जे असतात त्यांना घरी बोलवलं जातं.
मुलांना कपडे करायचे.
पूर्वी
आता पण नवीन कपडे मुलांना.
अच्छा, मुलांना कपडे घ्यावे लागतात ना नवीन नवीन.
हा, नवीन कपडे मुलांना घ्यायचे, आईंना, घरात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांना नवीन कपडे वगैरे.
अच्छा,
Matan चिकन करायचे.
सर आपल्याकडे बरं आहे ना, ना यात्रा यात्रा नाहीये म्हणजे कोणाचा टेन्शन.
आपल्याकडे बरी आहे, यात्रा नाही काय नाही, खर्च वाचतो.
नंदाला साडी घ्यायची.
हा काय आम्हाला काय घेता तुम्ही?
तुम्हाला घेऊ घ्या मी, थांबा, जाऊ नका लगेच तुम्ही.
काय मग आता पाहुण्यांना तुम्ही कपडे घेता यात्रेला, आम्हाला काय घेतलं म्हणून विचारले.
वृषालीला साडी घ्यायची, वृषालीला साडी घ्यायची, पोरींना कपडे घ्यायचे दोघींना.
आणि मला
तुम्हाला शर्ट पॅन्ट घेऊ.
चला हा त्याच्यात पूर्ण आपण वाटणं टाकलेलं आहे आणि सगळे मसाला टाकलेले आहेत.
शर्ट पीस पॅन्ट पीस चालत नाही ना तुम्हाला, तुम्ही शिवणार नाही.
ग्रेव्ही तयार झालेली चिकनची. हा तीन किलो चिकन बनवायला घेतलं चुलीवर आणि इकडे सगळे बसलेत बघत. ही तर आमची फक्त बसायचंच काम करते, कुठलाही काम तिला <laughs> येत नाही, करत नाहीये, फक्त बघायचं काम करते आणि बसायचं काम करते. तू काय करते? <laughs> काय करते?
तुला मी
<laughs> ती घाबरते. आज शाळेचा रिझल्ट होता आणि ती एक प्रथम क्रमांक पटकावलेला आहे तिने शाळेमध्ये. किती, सहावीमध्ये ना, सातवीला पहिल्या क्रमांकाच भेटलेला आहे तिला.
सातवी.
शाळेत पहिली आलेली ती सातवीमध्ये. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
<laughs> चला इकडे चालली भाजी, मम्मीने घेतली भाजी बनवला. वैशाली बसते ठप्प अशी बाजूला. मसाल्याला तेल सुटलेलं आहे,
तरी आले चांगली.
तडी चांगली तडी आलेली आहे. आणि टाकूया आता चिकन,
नाही उचलल्या जात.
सगळं टाका एकदम.
टाक ना आता, पलटी कर ना, टाक.
हा तसं पलटी करा,
उडण ग म्हणून.
हा झालं. चला बघूया आता मटण. आपण मटण कसं झालंय, म्हणजे उकळ आली की मटणाला. चुलीवर जाल तर झालेलं आहे, चाल बघूया. जाल तर झालेलं आहे, पण पक्कड घेऊया उचलून. पान पडलंय. आ वा वा वा, इकडं रुमाल पेटलेला पूर्ण. छानपैकी उकळ आलेलं आहे मटणाला. तडी बघा कशी आलेली आहे, मस्त दिसते ना. छानपैकी अशी तडी आलेली बघा मटणाला आणि उकळलेला आहे. थोडा शिजेल नंतर बघूया, थोडा शिजत आलेला आहे छानपैकी. चला बघूया आपण मीठ का त्याचं बघूया आता मीठ कसा झालाय. भारी झालंय मस्त, खायला तर आणखी छान लागेल. बघूया स्वयंपाक रूम मध्ये काय आहे ते. चला मामीने इकडे बनवले चपात्या.
शाकाहारी जेवण.
मामी पूर्ण शाकाहारी आहे, त्यांना मटन चिकन जमत नाही म्हणून त्यांनी स्वतःसाठी <laughs> चपात्या बनवल्यात.
इकडे शाकाहारी जेवण चालू.
आणि काही माणसं सुद्धा येणार, ती सुद्धा नाही खात चिकन मटन. आणि ही भाजी बनवली कसली,
ढेसा ढेसा.
डोसा.
बेसा टेसा.
ढेसा
वा वा.
लाल माठाचा ठेचा आहे.
ती बघ ती बघ झाकण.
अच्छा, माठाचा आहे का?
हा.
हम्म, लाल माठाचं.
लाल माठ, त्याचा ठेसा आहे हा.
आणि ती लाल माठाची भाजी.
भाजी आहे ती लाल माठाची.
आणि कुठे?
ती पातेल्यात आहे.
हा, ही लाल माठाची भाजी आहे, वेगळी दिसते. लाल माठ आहे ना,
हम्म.
लाल आहे ना, लाल आहे.
हा, लाल माठ.
त्याच्यामुळं थोडी वेगळी दिसते.
हे मामींचं जेवण.
हे मामींचं जेवण. मामी केव्हापासून तुम्ही खात नाही चिकन?
अं, भरपूर वर्ष झाली.
भरपूर वर्ष झाली.
हम्म.
काय इच्छा नाही, इच्छा उडली का मटण खायची?
नाही.
<laughs> मामींना मटण खायची इच्छा उडालेली आहे. पहिले खात होते ना तुम्ही?
हा, खात होते.
पहिले खात होते आणि त्याच्यानंतर बरेच वर्ष आले ते खात नाहीयेत, म्हणजे इच्छा होत नाही त्यांची खायची.
हा. नाही.
चला तर जाऊया आपण आता तिकडे तमाशा बघायला. तमाशा चालू झालेला आहे आणि आपल्या दोन्ही भाज्या झालेल्या आहेत. चिकन सुका केलेला आहे आणि मटणाचा रस्सा केलेला आहे, रपटा. चला बघूया आता तमाशा.
बोला आहे बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
चला तर आपण तमाशा बघून आलेलो आहे आणि बघूया स्वयंपाकरूममध्ये कसं काय आहे, काय चाललंय ते. बाबा कलिंगड कापलंय, जेवण होतंय, मुलांना भूक लागली वाटते म्हणून सगळ्यांनी कलिंगड खायला घेतले. मीठ लावलं का त्याला? इकडे चालली भाकर, तांदळाची भाकरी बनवल्या आहेत, भाकरी, चपात्या, काय काय, चिकन मटन, बापरे यात्रा जोरात आहे. ज्वारीची आहे, ज्वारीची भाकर आहे.
हो.
बऱ्याच दिवसांनी ज्वारीची भाकर खायला मिळणार आहे आपल्याला. चला इकडे बघूया आपण, भाजी ठेवली चुलीवर, ती बघूया कशी झाली. बघा इकडे भाजी, ही चिकनची भाजी आहे. बघूया आपण आता कशी झाली. बघा छानपैकी अशी तडी आलेली आहे. वा. आणि त्याच्यात टाकलेली अंडी.
बघा मस्तपैकी पाणी आपल्याला हे थोडं आटवायचं आहे, कारण चिकन थोडा आपल्याला थोडं घट्ट करायचं आहे, ग्रेव्ही बनवायची त्याची. पण बघाल तर तुम्ही ती छान अशी तडी आलेली आहे, मस्तपैकी तडी झालेली आहे तयार. हे बघा इकडे आपली भाजी तयार झालेली आहे. हा मटण आहे बघा, मस्तपैकी तडी आलेली आहे इकडे. आणि इकडे आहे चिकन, बघा कशी छान अशी तडी आली चिकन. चला तर आता आपण बसतो जेवायला. आपण भाजी बनवली होती दुपारून, पण दुपारी जास्त माणसं होती, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ घेता नाही आला आपल्याला. तर आपण आता बसलो जेवायला रात्रीची. इकडे ताट तयार आहे आपलं, बघा मटण आहे, चिकन आहे आणि तांदळाची भाकर काय याची ज्वारीची भाकर आहे.
ज्वारीची भाकरी.
दुपारी खाल्ली आपण, छान लागली होती. सगळी बसलेली आहेत, आपले साडू आहेत आपले, तिथे मामा बसले, यज्ञेश इकडे आहे, ताई आहे तिकडे, हाय मुली तिकडे बसले आहेत, मामी आहेत, खुशाली आणि रुचिका, सगळी बसलेत मस्तपैकी जेवायला.
या जेवायला.
चलो आता जेवण करून घेऊया आपण. आम्ही जेवण करून घेतो. दुपारी खाल्ली, छान झाली होती भाजी, कारण मस्त तर्री अशी आली होती वर, दोन्ही भाज्या छान झाल्या होत्या. बघू आता जेवण करतो मी, भेटूया नंतर. चला तर जेवण करून बाहेर बसलो आम्ही आणि इकडे जास्त गरमी जाणवत नाहीये, थंडावा जाणवतो. आणि अजूनपर्यंत बघा तमाशा चालू आहे आणि इकडे लाय फटाके वाजतात. तर मित्रांनो व्हिडिओ बघाल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, नुसतं व्हिडिओ बघू नका, तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.